तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी हे राज्यातील पावसासंदर्भात. मित्रांनो आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये त्या ठिकाणी सूर्यदर्शन झाले असून पावसात खंड काही ठिकाणी पडला आहे. विशेष करून आपण बघू शकतो की मागील आठवड्यात धो धो बरसणारा पाऊस राज्यातील बऱ्याचशा भागांमधून त्या ठिकाणी विश्रांती घेतली आहे. तर आज सायंकाळी व रात्री तसेच उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस, त्या अगोदर शेतकरी मित्रांनो तुम्ही जर आपल्या ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो आपण बघू शकतो की राज्यातील अनेक ठिकाणी त्या ठिकाणी पावसामध्ये खंड पडला असून विशेष करून आपण बघू शकतो की बऱ्याचशा भागांमध्ये रात्री देखील उशिरापर्यंत मुसळधार पावसाची शक्यता बनताना दिसत आहे. नांदेड, वाघोला तसेच आपण बघू शकतो की पुसदला देखील हलका ते मध्यम, अमरावतीला तुरळक भागामध्ये कुठेतरी हलका ते मध्यम पावसाची शक्यता बनताना दिसत आहे. अकोला, पुसद तसेच मालेगाव या परिसरात, नाशिक, इगतपुरी या परिसरात देखील हलका ते मध्यम तुरळक भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई, पुणे या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी अति जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्यालगत परिसरांना अति मुसळधार ते जोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. विशेष करून आपण बघू शकतो की अनेक ठिकाणी त्या ठिकाणी हलका ते मध्यम पावसाचा जोर कायम राहणार असून काही ठिकाणी आपण बघू शकतो की पावसाची फक्त बुरबुर बघायला मिळू शकते. तर तुरळक भागामध्ये पावसाचा जोर कायम राहणार असून घाटमाथ्यालगत परिसरांना अति जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरात कुठेतरीच पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार सरी देखील कोसळण्याची शक्यता आहे, पण बऱ्याचशा भागांमध्ये त्या ठिकाणी पावसामध्ये उघडीप राहण्याची शक्यता आहे. ढगाळ हवामानासह तुरळक भागामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी उघडीप राहण्याची शक्यता आहे. नाशिक, इगतपुरी या परिसरात देखील उद्या उघडीप राहण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये जोरदार पावसाच्या सरी त्या ठिकाणी कोसळण्याची शक्यता. धन्यवाद.